नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 10 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, रामचरितमानस हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? रामचरितमानस हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तुलसीदास यांनी रामचरितमानस हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रो विद्यमान प्रमुख कोण आहेत? भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे विद्यमान प्रमुख कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर एस स्वामीनाथन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जन्मखोड या सामाजिक शब्दातील समास ओळखायचा आहे. जन्मखोड या सामासिक शब्दातील समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पंचमी तत्पुरुष समास. काय मित्रांनो? पंचमी तत्पुरुष समास हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोणत्या कंपनीने टायफॉइड या रोगावरील लस तयार केलेली आहे? कोणत्या कंपनीने टायफॉइड या रोगावर लस तयार केलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भारत बायोटेक या कंपनीने टायफॉइड या रोगावर लस तयार केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस कधी कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 9 जानेवारी या दिवशी भारतीय प्रवासी दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संजीव खन्ना. काय मित्रांनो? सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत मित्रांनो? संजीव खन्ना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, भारतातील कोणती रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेले आहे? भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नवी दिल्ली हे काय मित्रांनो भारतातील सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन बनलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, हिंदू कोड बिलाची निर्मिती कोणी केलेली आहे? हिंदू कोड बिलाची निर्मिती कोणी केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिलाची निर्मिती केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, पुढील शब्दाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. येरवाळी. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे क्रियाविशेषण आयोग. काय मित्रांनो? क्रियाविशेषण आयोग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, थवा या समूहदर्शक शब्द कशाशी निगडीत आहे? थवा हा समूहदर्शक शब्द कशाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पक्षाशी संबंधित आहे. काय म्हणतो? थवा हा समूहदर्शक शब्द म्हणजे पक्षाशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर हे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना डॅडॅस असे म्हणतात. जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना डॅडॅस असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे केवळ प्रयोगी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कराड ते चिपळूण यांना जोडणारा म्हणजे कुंभार्ली घाट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, कोंडमारा होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? कोंडमारा होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे निरुपाय होणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, तलवार या शब्दाचा समानार्थी शब्द ठरणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तलवार या शब्दाचा समानार्थी ठरणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे समशेर. समशेर म्हणजे तलवार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, आई ग या अवयवातून कोणता भाव व्यक्त होतो? आई ग या अवयवातून कोणता भाव हा व्यक्त होतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दुःखाचा हा भाव व्यक्त होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक डॅडॅ साली झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक डॅडॅ साली झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1674 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, अक्काबाईचा फेरा येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. अक्काबाईचा फेरा येणे या वाक्यप्रचाराचा आपला अर्थ सांगायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अवदासा आठवणे. काय म्हणतो ना? अवदासा आठवणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, या मराठी संतांचा अभंगाचा समावेश गुरु ग्रंथ साहेबमध्ये करण्यात आलेला आहे. या मराठी संतांच्या अभंगाचा समावेश गुरु ग्रंथ साहेबमध्ये करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संत नामदेवचा समावेश या गुरु ग्रंथ साहेबमध्ये करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, खालपैकी कोणते न्यायालय महाराष्ट्रातील ई प्रणाली सुरू करणारे पहिले न्यायालय ठरलेले आहे? खालपैकी कोणते न्यायालय महाराष्ट्रातील ई प्रणाली सुरू करणारे पहिले न्यायालय ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तुळजापूर न्यायालय हे ठरलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आलेले आहे? संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आलेले आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वाराणसी या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गोदावरी आहे. काय मित्रांनो? दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी म्हणजे गोदावरी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, कावीळ झाल्यावर कोणत्या अवयवावर परिणाम होतो? कावीळ झाल्यावर कोणत्या अवयवावर परिणाम होतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे यकृतावर परिणाम होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅश पासून झालेली आहे. भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅश पासून झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1965 सालापासून हरित क्रांतीची सुरुवात ही झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, खसखस पिकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? खसखस पिकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मोठ्याने हसणे. त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? खसखस पिकणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कोणता दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणता दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 27 फेब्रुवारी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? गाविलगड किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अमरावती या ठिकाणी गाविलगड किल्ला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? महाराष्ट्र शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे चैत्राम पवार यांना महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, जेथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा डॅश डॅश. जेथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा म्हणजे काय मित्रांनो? डॅश डॅश आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे क्षितिज आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, मूल दत्तक घेणे हा मूलभूत अधिकार नाही असे कोणत्या उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे? मूल दत्तक घेणे हा मूलभूत अधिकार नाही असे कोणत्या उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दिल्ली न्यायालयाने म्हटलेले आहे, म्हणजे उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.